आज आपण गावरान पद्धतीने मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत करणार आहोत. वांग्याचं भरीत हे दोन पद्धतीमध्ये करतात, एक तर फोडणीचं असतं आणि दुसरं बिना फोडणीचं. तर इथे माझ्या आजीच्या पद्धतीमधलं आज आपण बिना फोडणीचं वांग्याचं भरीत पाहणार आहोत. हे भरीत ना पचण्यासाठी अतिशय हलकं असतं, चवीला खूप छान लागतं. वांग्याचं भरीत त्यासोबत ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी असेल ना तर खूप छान लागतं. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चला वांग्याचं भरीत कसं करायचं हे पाहून घेऊ. इथे मी मोठ्या आकाराचं वांगं घेतलं आहे. आता वांगं घेताना कधीही ना ते हलकं असलं पाहिजे. हातामध्ये जर तुम्ही घेणार ना तर तुम्हाला अतिशय ते हलकं जाणवणार. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही वांगं घेणार ना तेव्हा त्यामध्ये बियांचं प्रमाण खूप कमी असतं. त्यामुळे कधीही वांगं घेणार ना तेव्हा तुम्ही हातामध्ये घेऊन पहा, तुम्हाला ते अतिशय हलकं जाणवेल आणि असंच वांगं कधीही घ्यायचं भरीत बनवण्यासाठी. इथे वांगं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता त्यानंतर आपण छान हे पुसून घ्यायचं. आता आपण सर्वात महत्त्वाचं काम करणार आहोत की हे जे वांगं आहे ना याला चाकूने आपण चिरा पाडून घेणार आहोत. तर चिरा यासाठी पाडायच्या म्हणजे आतमध्ये जर कधी कीड वगैरे असेल ना तर ती आपल्याला एकतर दिसली जाते आणि दुसरं म्हणजे वांगं जेव्हा आपण हे भाजणार आहोत ना गॅसवर तेव्हा ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. त्यामुळे वांग्याला एक तीन ते चार आपण इथे चिरा करून घेणार आहोत. तर चीर तुम्ही जेव्हा पाडणार ना चाकूने त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकतात की त्यामध्ये कीड आहे की नाही ते. तर इथे आता आपण हे वांगं छान असं आपण चीर पाडून घेतलं आहे. आता पुढे काय करायचं ते पाहून घेऊ. तर इथे हे वांगं छान खरपूस भाजण्यासाठी आपण यावर फक्त तेल लावून घेणार आहोत. तर एकदाच फक्त हा तेलामध्ये बुडवायचा आणि व्यवस्थित असं सर्व वांग्याला तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण जेव्हा तेल लावून घेतो ना तेव्हा वांगं छान असं भाजलं जातं आणि मस्त असं खरपूस भाजलं जातं. तर इथे गॅस चालू केला आहे, यावर जाळी ठेवत आहे. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा यावर वांगं भाजून घेऊ शकता. आता यावर आपण वांगं भाजणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. मोठ्या आचेवर जर आपण वांगं भाजायला गेलो ना तर ते वरून वरून खूप लवकर भाजलं जातं, पण आतमध्ये ना कच्चं राहू शकतं. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला वांगं छान भाजून घ्यायचं आहे. अलटून पलटून भाजायचं, जो देठाचा भाग आहे ना तो पकडायचा आणि व्यवस्थित वांगं भाजायचं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वांग्याचा जो खालचा भाग आहे ना तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. जर तुम्ही तो नाही भाजलात ना तर खालचा भाग हा कच्चा राहू शकतो. त्यामुळे वांगा व्यवस्थित भाजला ना की मग भरीत आपलं खूप छान लागतं. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही बिना जाळीचं सुद्धा वांगं हे छान भाजून घेऊ शकतात. अशा पद्धतीने गॅसवर डायरेक्ट तुम्ही असं वांगं भाजून घेऊ शकतात. माझ्याकडे जाळी आहे म्हणून मी जाळीचा वापर केला आहे आणि व्यवस्थित वांगं भाजून घेत आहे. आता आपण हे वांगं छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया.
तर वांगं भाजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याच्यावरची जी साल आहे ना ती निघायला सुरुवात होते. तुम्ही बोटाने जरी दाबून पाहिलं ना तरी तुम्हाला खूप जास्त ते नरम जाणवेल, म्हणजे आपलं वांगं छान व्यवस्थित भाजलं आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकतात की वांगं अगदी असं छान नरम झालं आहे. वरची जी साल आहे ती बऱ्यापैकी बघा तुम्ही पाहू शकतात की निघत आहे, म्हणजे वांगं आतपर्यंत चांगलं भाजलं गेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण हे जे वांगं आहे ना हे आतपर्यंत छान शिजलं गेलं आहे. गॅस बंद केला की लगेच आपण यावरची साल काढायची नाही, थोडंसं यामधला गरमपणा कमी होऊन द्यायचा, कारण जेव्हा यामधला जो गरमपणा आहे ना तो कमी झाला की त्यानंतर जी साल आहे ना ती अगदी पटकन निघते. तर चला आता एक पाच मिनिटं आपण हे असंच ठेवून देऊ आणि त्यानंतर यावरची जी साल आहे ना ती बाजूला काढून घेऊया. तर इथे गरमपणा थोडासा कमी झाला की आपण प्लेटमध्ये काढून घेतलं आहे वांगं. आता यावरची जी साल आहे ना ती आपण काढून घेणार आहोत. आपण तेल लावल्यामुळे काय होतं की वांगं आतपर्यंत छान भाजलं जातं आणि वरची जी साल आहे ना ती अगदी पटकन वेगळी होते. अशा पद्धतीने तुम्ही कधी वांग्याचं भरीत केलं नसेल ना तर नक्की करून पहा, कारण यामध्ये खूप सारे मसाले अजिबात घातले नाहीये आणि त्यामुळे हे जे वांग्याचं भरीत आहे ना हे पचायला सुद्धा खूप हलकं जातं. तर इथे आता जी ही साल आहे बघा किती फटाफट निघत आहे, बऱ्यापैकी सर्व साल निघून झाली आहे. आता आपण चाकूने हे जे वांगं आहे ना हे ओपन करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये बिया अतिशय कमी आहेत. म्हणजे जेव्हा आपण वांगं थोडंसं हलकं घेतो ना किंवा पोकळ असतं थोडंसं, तशा पद्धतीमध्ये वांगं घेतलं की त्या वांग्यामध्ये बिया या अगदी कमी असतात. त्यामुळे कधीही वांगं घेताना ना थोडंसं हातामध्ये तुम्ही घेऊन पहा, तुम्हाला जर ते हलकं जाणवलं ना म्हणजे ते वांगं अतिशय चांगलं आहे आणि यामध्ये अजिबात कीड वगैरे नाही आहे. देठाचा जो भाग आहे तो आता आपण काढून घेतला आहे. आता आपल्याला हे जे वांगं आहे ना हे मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूने सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही हाताने सुद्धा हे थोडंसं असं कुचकरून घेऊ शकतात. तर आता हे व्यवस्थित मी ते मॅश करून घेत आहे. वांगं छान आतपर्यंत भाजलं ना की ते अगदी पटकन बारीक होतं, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही चाकूने करू शकतात, हाताने सुद्धा करू शकतात किंवा चमच्याने करू शकतात. तर इथे हे पाहू शकतात मी वांगं छान मॅश करून घेतलं आहे. अगदीच ह्याचा फक्त गाळ करू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये जे काही साहित्य घालणार आहोत ते सर्व कच्चंच घालणार आहोत. इथे मी एक लहान आकाराचा कांदा घेतला आहे, एक अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही वांग्याचं भरीत नक्की करून पहा, खूप जास्त चविष्ट लागतं, फोडणी द्यायची सुद्धा गरज लागणार नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी घाटी मसाला घालत आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये फक्त एक चमचा आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. आपण यामध्ये कच्चं तेल घातलं आहे, त्यानंतर कांदा टोमॅटो घातला आहे आणि यामुळे हे जे वांगं आहे ना हे पचायला खूप हलकं होऊन जातं.
तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही कधी वांग्याचं भरीत केलं नसेल तर नक्की करून पहा. आणि खरंच सांगू ना, भाकरीसोबत चपातीसोबत हे असं वांग्याचं भरीत खरंच अप्रतिम लागतं. यामध्ये तुम्हाला मिरची घालायची गरज नाही, लसूणसुद्धा वापरायची गरज नाही. अगदी नुसतं कांदा, टोमॅटो आणि आपला घरचा जो लाल तिखट मसाला आहे ना, यामध्येच याला छान अशी चव येते. तर इथे मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही कधी अशा पद्धतीमध्ये बिना फोडणीचं वांग्याचं भरीत केलं नसेल तर ते देखील करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.